नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, आज आपण बोर्ड परीक्षेच्या हॉल तिकीटमध्ये जर काही मिस्टेक झाले असतील तर त्याचं करेक्शन कशा प्रकारे करायचं याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. सुरुवातीला आपल्याला गुगल चे कुठल्याही याच्यावरती तुम्ही गुगल ओपन करायचं आहे, क्रोमवरती करा, एक्सप्लोररवरती करा आणि त्यामध्ये महा एच एस सी बोर्डाची वेबसाईटचं ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर आपण पहिली जी वेबसाईट येते Maharashtra state board of secondary, तर त्यावरती आपण क्लिक करतो. तिथून आपण बोर्डाच्या वेबसाईटवरती जाणार आहोत. थोडंसं खाली आलं की इन्स्टिट्यूट लॉग इन आहे. हा प्रत्येक शाळा कॉलेजला मिळालेला इन्स्टिट्यूटचा शाळेचा लॉग इन आहे, तिथून आपल्याला ते करेक्शन करायचं आहे. तर विद्यार्थ्यांना असं कुठलंही करेक्शन नाही, त्याच्यामुळे हा व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी नाही, फक्त शिक्षक आणि शाळांसाठी आहे की त्यांनी करेक्शन कशी करायची आहे. तर या इन्स्टिट्यूट लॉग इनमध्ये आपण क्लिक करूयात. त्यामध्ये एच एस सीच्या बाबतीतल्या आवेदनपत्रातील आपण करेक्शन पाहूयात. एस एस सीचे सेम तसेच असणार आहेत, तुम्ही ते पाहून घेऊ शकतात एच एस सीच्या लॉग इनमध्ये जाऊन. मी एच एस सीचे जे आहे त्यामध्ये लॉग इन करतो आहे, कारण बारावीचे करेक्शन आपण यावरती क्लिक केल्यानंतर log in I D password विचारला जाईल. शाळा महाविद्यालयांना जो पासवर्ड आहे तिथून आपण लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपले शाळेचं लॉग इन ह्या ठिकाणी ओपन होईल. त्यामध्ये ॲडमिट कार्ड आपण ह्या ठिकाणावरून डाउनलोड केलेली असणार आहेत. आता आपल्याला करेक्शन करायचं आहे, त्यासाठी जायचं आहे ॲप्लिकेशनवरती. ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही चेक करत आलात की या ठिकाणी ॲडमिट कार्ड करेक्शन असा एक ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करावं लागेल. इथं क्लिक केल्यानंतर जे जे करेक्शन आपल्या विद्यार्थ्यांचे करायचे ते करेक्शन ह्या ठिकाणी उपलब्ध असतात. परंतु इथं बऱ्याचशा शाळांना प्रश्न पडेल की इथं ॲडमिट कार्डमध्ये करेक्शन आहे हे बोर्डच्या लोकांना किंवा बोर्डाला कसं समजलं, त्यांनी हे करेक्शनसाठीचे विद्यार्थ्यांचे नंबर ह्या ठिकाणी कसे दिलेले आहेत, कुठून त्यांचे सिलेक्शन झाले. या ठिकाणी पहा नऊ एंट्री आहेत की ज्या करेक्शनसाठी आलेल्या आहेत. ह्या एंट्री ज्या करेक्शनसाठी आलेल्या आहेत त्यासाठी तुम्हाला पहिलं एक बोर्डाला परि पत्र द्यावं लागेल. त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या कोणत्या चुका आहेत, कशाच्या संदर्भातल्या चुका आहेत आणि त्या कशा प्रकारे करेक्शन करून हवे आहेत असं एक परि पत्र तुमच्या शाळेच्या लेटर पॅडवरती तयार करून बोर्डाला त्या करेक्शनच्या संदर्भातली माहिती द्यायची आहे. आणि त्या करेक्शनचे जी फी आहे ती ह्या ठिकाणी पहा दोनशे रुपये फी आपल्याला भरावी लागते. तर ती करेक्शन फी भरल्यानंतर बोर्डाकडून अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्यांचं जे लॉक केलेले प्रोफाईल आहे ते आपल्याला ओपन करून सेपरेट एका टॅबमध्ये ॲडमिट कार्ड करेक्शनमध्ये दिले जातात. ते तिथं आपल्याला यायचं आहे आणि त्यानंतर ॲक्शनच्या समोर इथं जे बटन आहे त्या बटनवरती क्लिक करून आपण त्यामध्ये असणारे चेंजेस करू शकतो. तर ते करेक्शन आपल्याला ह्या ठिकाणी करायचे आहेत. तर एक विद्यार्थ्याचं आपण नॉर्मली ओपन करून पाहूयात. इथं क्लिक केलं की विद्यार्थ्याचा जो फॉर्म आहे तो फॉर्म पुन्हा एकदा आपल्यासमोर ओपन होतो, परंतु तो पूर्ण फॉर्म ओपन होत नाही. ज्या ठिकाणी करेक्शन आहे तेवढाच पार्ट ह्या ठिकाणी ओपन होतो. करेक्शन पहा, इथं कॅन्डिडेटचं पर्सनल डिटेल जे तुम्ही पूर्वी भरलेले ते रेडमध्ये इथे या ठिकाणी दिसणार आहेत. त्यानंतर सीट नंबर देखील विद्यार्थ्याचा या ठिकाणी दिसेल, ज्याचं करेक्शन आहे त्याचं. आणि इथं आपल्याला जे करेक्शन करायचं आहे ते इकडं करायचं आहे आपल्याला या घटकामध्ये. तर ते कसं करणार आहोत आपण, तर इथं ज्याचं करेक्शन आहे ते करेक्शन आपण ह्या ठिकाणी करायचं आहे, जे काय असेल तुमचं ते. आणि त्यानंतर ते बदल केल्यावरती ह्या ठिकाणी अपडेटसाठी ऑप्शन येऊन जाईल. ते करेक्शन तुम्ही ह्या ठिकाणी केलं की इथं अपडेट आणि सेंड टू बोर्ड अशा पद्धतीचा ऑप्शन दिसेल. त्यामध्ये अपडेट कराच प्रथम आणि सेंड टू अप्रूव्ह बोर्ड फॉर्मचा एक ऑप्शन असतो, त्यावरती क्लिक करून ते बोर्डाला सेंड करायचे. जेव्हा आपण ही माहिती बोर्डाला सेंड करतो त्यानंतर इथं ते ऑप्शन दिसत नाही. आता हे जे समोर माझ्यासमोर आहेत ते आपल्याला दिसत नाही. त्याचं रिझन आहे की हे ऑलरेडी आम्ही बोर्डला सेंड केलेले आहे, त्यामुळे हे ऑप्शन दिसत नाहीत. ज्या विद्यार्थ्यांचं बाकी असेल त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये तुम्हाला हे घटक त्या ठिकाणी दिसतील. तुमचं ॲप्लिकेशन जे परत आपल्याकडं आलं होतं त्या ॲप्लिकेशनच्या संदर्भात ह्या ठिकाणी पहा, ॲप्लिकेशन स्टेटस आहे, इथं तुमच्या त्या ठिकाणी काय दिसते. आता आम्ही ही सगळी माहिती करेक्ट केली आणि व्हेरीफाय करून कॉलेजने ते पुन्हा सेंड केली बोर्डाला, त्यामुळे व्हेरीफाय बाय कॉलेज असं मॅसेज या ठिकाणी येत आहेत. हे मॅसेज कॉलेजने सगळे चेंजेस केल्यानंतर येतील आणि ते तुमचे बदल होऊन जाणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला हे करेक्शन करायचे आहेत. तर ज्या ज्या कॉलेजच्या बाबतीमध्ये असे करेक्शन असतील त्यांनी हे करेक्शन करून घ्यायचं आहे. प्रामुख्याने हे करेक्शन नावातले किंवा जन्मतारीख यांच्या संदर्भातले विषय चेंजेस जे आहेत त्यांच्यासाठी हे करावे लागतात. एक करेक्शन बोर्ड स्वतः त्या ठिकाणावरून करून देतं, ते म्हणजे लँग्वेज ऑफ ॲन्सरचं जर तुमचं मीडियम चेंज झालं असेल, म्हणजे इंग्रजी विषयाला लँग्वेज ऑफ ॲन्सर कुठल्या लँग्वेजमधून तुम्ही ॲन्सर लिहिणार आहेत, इंग्रजीचे इंग्रजीमधून, ते जर मराठी आलं असेल किंवा एखाद्या अकाउंटसारख्या विषयाचं तुम्ही पेपर इंग्रजीतून लिहिणार आहात, तिथं मराठी झालं असेल, तर ते जे लँग्वेज ऑफ ॲन्सर आहे ते बोर्ड स्वतः चेंज करून देतं. त्याच्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी अपडेट देत नाहीत, ते डायरेक्ट होतात. परंतु बाकीचे जे चेंजेस आहेत ते आपल्यालाच करायला देतात आणि ते करण्यासाठी ह्या ठिकाणी ऑप्शन आहे ॲडमिट कार्ड करेक्शनचा. तिथून आपण हे सगळे करेक्शन करायचे, अपडेट करायचे आणि सेंड टू बोर्ड अप्रूव्ह करून आपण ते बोर्डाकडे पुन्हा सेंड करतो आणि तिथं आपले जे चुकीचे घटक आहेत ते व्यवस्थित दुरुस्त होऊन बोर्डाकडून येतात. आणि मग त्याचं ॲडमिट कार्ड जनरेट करावं लागतं. तर डाउनलोड ॲडमिट कार्डवरती जायचं आहे. ॲडमिट कार्डमध्ये करेक्शन ॲडमिट कार्ड जे आहेत ते सर्च करायचे आहेत. तर ते पुन्हा आपल्याला पहा या ठिकाणी जे जे आपण करेक्शन केलेले आहेत त्यांचे ॲडमिट कार्ड करेक्शन होऊन ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. सध्या ह्या ठिकाणी ते करेक्शनचे ओपन होत नाही, कारण अजून बोर्डने ते कन्फर्म केलेले नाहीत. जेव्हा बोर्डकडून हे कन्फर्म होतील त्यावेळेस आपण ह्या ठिकाणावरून ते डाउनलोड करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला ॲडमिट कार्ड देखील या ठिकाणावरून करेक्शनचे डाउनलोड करून घेता येतील. तर चला, आज आपल्याला करेक्शन कशा पद्धतीने करायचे याविषयीची माहिती समजली असेल. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये जरूर विचारा, तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न नक्की केला जाईल. चला भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने महत्त्वाच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.